मी बनवतो आता सँडविच, बघूया कसे होत आहेत ते सँडविच. <laughs> आज जरा सुट्टी आहे तर थोडा वेगळा कार्यक्रम माझा. मी पण बनवतोय, बघा ट्राय करून बघा ह्याच्यामध्ये बघूया.
त्यांना आता आयतं असतं तर बनवायला काही नाही वाटत, थोडंसं काय करून बनवायचं म्हणलं नाही जमत. आणि तव्यात बनवते एका साईडला.
हे एका साईडला तव्यात बनवतात, मी बनवतोय ह्याच्यामध्ये.
माझीच भारी होणार आहे.
हे याच्यामध्ये कोणाचे भारी होत आहेत बघूया आपण.
आणि मुलांना
मी प्रयत्न केला होता पण काय झालं नाही, पण ठीक आहे, आता बनवताय त्याचं काय प्रॉब्लेम नाहीये. आणि छान पण होत आहे, एकच नंबर. पाव ब्रेड संपलेत, पाव आणलेत आता.
ब्रेड संपून गेले त्याच्यामुळंच पाव आणलेत आता. आणि बघू शकता तुम्ही खूप छान असं. आणि खरंच एवढे दोन पाकिट असे संपले, दोन पाकिटे हे संपले आणि आता पाव आणले. आणि काय काय टाकलं तर काय माहिती. सगळे ब्रेड सगळे संपले आणि पाव आणलेत. बघा तुम्ही, एवढं मुलांना आवडतंय विचारायचंच नाही, त्यांना पण आवडतंय असं काही नाही. तर खूप छान खरंच टेस्ट ते एवढं झालंय लय जास्त. हे बघा, दोन ब्रेडचे पाकिटच खतम. <laughs> आणि आता पाव आणले त्यांनी, 3 लाद्या पाव आणले आणि ते पण चालले आता, त्यातले 4 राहिले फक्त. आपण कधी हे असं काही खात नाही जास्त घरामध्ये आपल्या. आणि मग आता कधीतरी मुलांना खायची इच्छा झाली, मग कधीतरी असं खायची इच्छा झाली तर मग खाऊ देत असते, असं काही नाही. एखाद्या दिवशी खाऊ शकतो आपण, पण असं नेहमीच आपल्या घरात पाव बिव काहीच नसतं, ब्रेड नसतो, पाव नसतो, खारी टोस्ट बटर असलं काहीच नसतं आपल्याकडे. आपल्याकडे प्रॉपर चपाती भाजी हेच असतं सगळं. आणि आज ते बोलले की आपण आज सँडविच बनवू, तर मी माझ्या पद्धतीने हा मसाला केला. हा मसाला पण पूर्ण संपलाय आपला. तर खरंच मुलांनी लय आवडीने खाल्लंय. तर आपलं म्हणजे पौष्टिक पण अन्न जात आहे जेवणामध्ये मुलांच्या. काकडी, कांदा, टोमॅटो हे ते असं सगळं गोष्टी असतात भरपूर त्याच्यामध्ये टाकते मी. तर त्याच्यामुळं काही नाही, फक्त पाव असतो तो जास्त प्रमाणात जातो, तर कधीतरी ठीक आहे ते पण. सगळ्यांनीच टेस्ट करून बघितलंय, फक्त मीच टेस्ट करून नव्हतं बघितलं. त्याच्यामुळे म्हणलं आता किचनमध्ये कुणीच नाही आहे आणि छानपैकी असं टेस्ट करून बघावं. खरंच एवढी टेस्टी झालं, एवढं टेस्टी झालं आहे तर नक्की मुलांसाठी घरात एकदा बनवा असं काहीतरी वेगळं. आणि मी माझ्या मनानेच बनवत असते काहीतरी आपलं. तर मी पॅनवर बनवलं आहे, सँडविच बनवलं आहे आणि प्लेटींनी दाबलं आहे त्याला एकदम छान असं टेस्टी तर एवढं मस्त लागतंय.
आणि किचनमध्ये कुणीच नाही तर आपलं चोरून चोरून खाल्ल्यासारखं खायचं काम की चाललंय माझं. पण चोरून खात नाही मी, असा काही विषय नाही आहे. मी अशीच बघत होते त्यांना, पण ते नाही आले तर ठीक आहे, नाही आले ते चालले खायचं आपलं. तर हे बघा असा नाश्त्याचं चाललेलं आहे. डिंग डिंग. मी नाश्ता नाही करणार, मी फक्त थोडं चहा त्यांना सांगितलं होतं, त्यांनी चहा बनवायचा आहे म्हणून, तर मी फक्त चहा पिणार आहे. ते दाखवा ना प्लेट. तर ना राहू द्या ना. तर मला नाश्ता नाही करायचा. तर हे एवढं हेवी मी आता डाएट करते आणि एवढं हेवी नाही खाऊ शकत, त्याच्यामुळे मी तर नाही खाणार. आणि तुम्ही सगळेजण या खायला नक्की.
सगळ्यांनी हाताकडे पण लक्ष द्या, बघा व्यवस्थित व्हिडिओ.
हा बघा, आणि चहा घेणार आहे फक्त मी. तर हे बघा नाश्ता करतात हे सगळेजण आणि खूप छान टेस्टी झालंय सगळं.
हा बघा पाव चहा. हा बघा.
हा, तर या तुम्ही पण सगळेजण नाश्ता करायला. आणि थोडासा चहा घेतलाय, त्यांनी सांगितलं थोडा चहा घे, काय नाही, त्यांना चहा प्यायची इच्छा झाली, जास्त तलब झाली चहाची, तर मग चहाच बनवला आणि तोच घेतलाय. मला पण छोटाशा ग्लासात छोटासा चहा. तर यांच्यासोबत नाश्ता नाही करणार, हे लोक करणार आहेत, हे मी नाही करणार, ते त्यांच्यासाठीच घेतलं.
चला हा बघा.
चला बाय.
पूर्ण व्हिडिओ बघा कशी मजा आहे. बाय.